तालुक्यातील बोराडी येथे शिवजयंती दिनी मिरवणूक सुरू असताना आपसात भांडण करणाऱ्या एकोणावीस जणांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बीट अंमलदार रणजित वळवी यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार एकोणावीस रोजी शिवजयंती असल्याने बोराडी येथे मिरवणूक काढण्यात आली. तेथे बंदोबस्त नेमणूक असताना सायंकाळी पाच वाजता काही इसम आपसात भांडण करीत असल्याची माहिती मिळाली. रणजित वळवी तसेच हवालदार संजय चव्हाण, पोलीस नाईक मोहन पाटील, होमगार्ड राकेश पठाण, रवींद्र पावरा यांनी संबंधित इसम यांना भांडण करू नका अशी तंबी दिली. मात्र त्यांनी त्यास न जुमानता भांडण करून मिरवणुकीत अडथळा निर्माण केला. तसेच लोकांमध्ये दहशत होईल असे वर्तन केल्याने तालुका पोलीस ठाण्यात वळवी यांनी फिर्याद दिली. याबाबत गुलाब अशोक भील, जितू सुभाष मालचे, आकाश कांतीलाल पावरा, बाबा नाना सोनवणे, सोमनाथ सदाशिव ठाकरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अर्जुन भील, ज्ञानेश्वर उत्तम सोनवणे, गौरव करण भील, रामेश्वर सर्व राहणार बोराडे, महेश रावण पावरा, समीर ढेबा पावरा राहणार बुडकी व इतर सात ते आठ अशा एकूण एकोणावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.